आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 2-3 दिवस पूर्वी वसई विरारला काय घटना घडली आहे. तिकडचे आयुक्त आमच्या लोकांना वेळ देत नाहीये. एक सभा चालू होती, तिकडे फक्त आपले मनसैनिक गेले आणि त्यांनी सांगितलं आयुक्त वेळ द्या, वेळ द्या. आयुक्तांनी वेळ द्यायच्या बदली तिकडे त्यांची जी दादागिरी आणि जी त्यांची मुजोरी चालू होती, तिकडे जे पोलीस प्रशासन ते आले आणि त्यांनी आमच्या मनसैनिकांना ओढत नेऊन एवढं मारलं, तिकडे मारलं तर मारलं, त्याच्याबरोबर त्यांनी त्यांना आई बहिणींवर शिवी दिली. मला ह्या महाराष्ट्राच्या जनतेला विचारायचं, आपले आई हे पोलीस प्रशासनाचे लोक आपल्या आई बहिणींना एवढ्या घाणेरड्या शब्दात बोलू शकतात? मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राच्या लोकांनी जागं व्हायला पाहिजे. सत्ता आज त्यांच्याकडे जरी असेल तर रस्त्याची सत्ता ही आमच्याकडे आहे. आम्हालाही माहिती आहे की आम्ही काय करू शकतो. सरकारकडे मला एक विनंती आहे की हा जो पोलीस अधिकारी आहे राजेंद्र कांबळे, ह्याला लवकरात लवकर निलंबित करा आणि जर त्यांनी ते केलं नाही तर मंगळवारी आमची अख्खी महिला सेनाची जी फौज आहे ती त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला दिसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी रीटा गुप्ता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 2-3 दिवस पूर्वी वसई विरारला काय घटना घडली आहे. तिकडचे आयुक्त आमच्या लोकांना वेळ देत नाहीये. एक सभा चालू होती, तिकडे फक्त आपले मनसैनिक गेले आणि त्यांनी सांगितलं आयुक्त वेळ द्या, वेळ द्या. आयुक्तांनी वेळ द्यायच्या बदली तिकडे त्यांची जी दादागिरी आणि जी त्यांची मुजोरी चालू होती, तिकडे जे पोलीस प्रशासन ते आले आणि त्यांनी आमच्या मनसैनिकांना ओढत नेऊन एवढं मारलं, तिकडे मारलं तर मारलं, त्याच्याबरोबर त्यांनी त्यांना आई बहिणींवर शिवी दिली. मला ह्या महाराष्ट्राच्या जनतेला विचारायचं, आपले आई हे पोलीस प्रशासनाचे लोक आपल्या आई बहिणींना एवढ्या घाणेरड्या शब्दात बोलू शकतात? मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राच्या लोकांनी जागं व्हायला पाहिजे. सत्ता आज त्यांच्याकडे जरी असेल तर रस्त्याची सत्ता ही आमच्याकडे आहे. आम्हालाही माहिती आहे की आम्ही काय करू शकतो. सरकारकडे मला एक विनंती आहे की हा जो पोलीस अधिकारी आहे राजेंद्र कांबळे, ह्याला लवकरात लवकर निलंबित करा आणि जर त्यांनी ते केलं नाही तर मंगळवारी आमची अख्खी महिला सेनाची जी फौज आहे ती त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला दिसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी रीटा गुप्ता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 2-3 दिवस पूर्वी वसई विरारला काय घटना घडली आहे. तिकडचे आयुक्त आमच्या लोकांना वेळ देत नाहीये. एक सभा चालू होती, तिकडे फक्त आपले मनसैनिक गेले आणि त्यांनी सांगितलं आयुक्त वेळ द्या, वेळ द्या. आयुक्तांनी वेळ द्यायच्या बदली तिकडे त्यांची जी दादागिरी आणि जी त्यांची मुजोरी चालू होती, तिकडे जे पोलीस प्रशासन ते आले आणि त्यांनी आमच्या मनसैनिकांना ओढत नेऊन एवढं मारलं, तिकडे मारलं तर मारलं, त्याच्याबरोबर त्यांनी त्यांना आई बहिणींवर शिवी दिली. मला ह्या महाराष्ट्राच्या जनतेला विचारायचं, आपले आई हे पोलीस प्रशासनाचे लोक आपल्या आई बहिणींना एवढ्या घाणेरड्या शब्दात बोलू शकतात. मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राच्या लोकांनी जागं व्हायला पाहिजे. सत्ता आज त्यांच्याकडे जरी असेल तर रस्त्याची सत्ता ही आमच्याकडे आहे. आम्हालाही माहिती आहे की आम्ही काय करू शकतो. सरकारकडे मला एक विनंती आहे की हा जो पोलीस अधिकारी आहे राजेंद्र कांबळे, ह्याला लवकरात लवकर निलंबित करा आणि जर त्यांनी ते केलं नाही तर मंगळवारी आमची अख्खी महिला सेनाची जी फौज आहे ती त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला दिसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.